जय श्रीकृष्ण. दिवाळी आली, महालक्ष्मी आला, कोणत्याही सणाला आपल्याला चकल्या करायची खूपच आवड असते आणि भाजणी तयार करावी लागते. मग अशामध्ये भाजणी तयार करायला वेळ लागतो. मग जर भाजणी तयार नसेल तरीही तुम्ही घरामध्ये जे पीठ अवेलेबल आहे त्या त्यामध्ये चकली बनवू शकता. त्यासाठी काय करायचं, दोन वाट्या तांदळाचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी बेसन, एक चमचा ओवा, एक चमचा जिरा पावडर, एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल तिखट, ए अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि एक वाटीभर तीळ वापरलेलं आहे. आणि गरम गरम दोन तीन चमचे तेल गरम करून घेतलं मी, ते कडक कडक तेल त्याच्यामध्ये टाकलं आणि चमच्याने मिक्स करून घेतलं, कारण तेल खूप गरम आहे तर हात जळण्याची भीती वाटते ना. अशा पद्धतीने नंतर हाताने केलं मिक्स आणि आणि दोन ग्लास उकळायला पाणी ठेवलं होतं. ते पाणी उकळल्यानंतर ते पाण्यामध्ये ते पाणी त्याच्यामध्ये टाकलं आणि चमच्याने पहिले मिक्स केलं, नंतर हाताने त्याचा उंडा बनवून घेतला, असा सॉफ्ट डो बनवून घेतला. नंतर उरलेलं पाणी परत थोडंसं टाकलं आणि अशा पद्धतीने त्याचा सॉफ्ट डो बनवून घेतला. एकदम खिशी घ्यायचं काम नाही, पीठ कुकरमध्येही लावायचं काम नाही आहे. नंतर एका सोऱ्याला तेल लावलं आणि त्याच्यामध्ये आपण जी कणिक मळून घेतली होती ती त्याच्यामध्ये भरून घ्यायची. आता ह्या चकल्या करायला एकदम छान येतात आणि सोप्या पद्धतीच्या आहे. याच्यामध्ये काही बाया मुंगाची डाळ वापरतात, पीठ कुकरमध्ये लावतात, एवढे कुटाणे करायचे काम नाही. झटपट जर तुम्हाला असे बनवायचं असलं तर पटकन घरी बनवू शकता. आणि आपला एक पितळाचा सोरा घेतला, त्याला तेल लावलं आणि अशा पद्धतीने मी चकल्या बनवून घेतल्या. आता हे बघू शकता किती छान चकली बनली. आता ही चकली एकदम खुसखुशीत होते आणि खमंग होते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने मी चकल्या बनवून घेतल्या. आता गोल गोल करत बसले तर खूप हात दुखू लागला. मग मी काय केलं बघा, आता पुढे तुम्हाला मी दाखवते. असे पहिले सोऱ्याने बनवून बघितलं, मग खूपच हे चाललं. मग परत सोऱ्याने एक अशी मस्त एक लाईन ओढली त्याची आणि डायरेक्ट अशा आता हाताने अशा पद्धतीने गोल गोल केला. म्हणजे दोन मिनटं हाताला रेस्ट पण भेटतो आणि चकली पण एकदम दिसायला सुंदर तयार होते, एकदम एक सारखी दिसते. अशा पद्धतीने सगळ्या चकल्या बनवून घेतल्या. काही चकल्या आता प चॉपिंग बोर्डवर घेतल्या आणि तळायला सुरुवात केली. क तेल असं कडक मीडियम गरम असलं तळ की त्याच्यामध्ये चकल्या सोडून द्यायच्या. गॅस मीडियम याच्यावर ठेवायचा, एकदम हाय पण नाही ठेवायचा आणि एकदम कमी पण नाही ठेवायचा, कारण जर तुम्ही चकली एकदम कमी याच्यावर ठेवलं तर ती चकली मोडायची भीती वाटते. तर अशा पद्धतीने मीडियम गॅस ठेवायचा आणि आपल्या चकल्या छान तळून घ्यायच्या. एकदम लवकर पालटायच्या पण नाही आहे, थोड्या त्या कडक कडक झाल्या की मग दुसरी बाजू पालटून घ्यायच्या. आणि आता मी तुम्हाला सांगणार आहे, जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर काय करायचं, आपल्या घरामध्ये दगडी पोहे असतात की नाही, दोन वाट्या दगडी पोहे घ्यायची आणि एक वाटी आपली हरभऱ्याची डाळ घ्यायची, फुटाण्याची डाळ जी आपण भाजलेली असते, आणि तीही नसली तर डायरेक्ट फुटाणे घ्यायचे, त्याचे साल काढून घ्यायचे. दोन वाट्या पोहे पोहे आणि एक वाटी फुटाणे जर असले तर मिक्सरमधून बारीक करून घ्या. याच्याऐवजी तुम्हाला तांदळाचं पीठ वापरायची गरज पडत नाही. अशा पद्धतीने मी सगळ्या चकल्या तळून घेतल्या मस्त. बघा किती छान तीळ दिसत आहे याच्यावर. आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे की नाही, ना भाजणीचं टेन्शन ना कुकरमध्ये लावायचं टेन्शन, तरी खुसखुशीत होते आणि खमंग होते, काटेरी बनते. आता एक मी तुम्हाला फोडून दाखवते. आणि अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.